ते फिरायला जायचं होतं ठीक आहे ते गोविंद सांगा गाडी काढायला शिरडीला जाऊन ये नाही तसं नाही ते तसं फिरायला जायचं नव्हतं असं फिरायला जायचं होतं असं म्हणजे इंग्लंडला जायचं होत इंग्लंडला ठीक आहे ते कुठलं ट्रॅव्हल कंपनी आहे बघू आणि मग ठरवू बघून झाले ठीक आहे मग कुठली ट्रिप चांगली वाटते ते बघू आणि बुकिंग करू बुकिंग पण झालं आहे पैसे भरायचे असतील ना ते पण भरलेत नाही आता राहिलं काय ते निघायचं होत आज निघत आहे नाही उद्या